जय भीम. आज मी आमच्या गावाला आले. कांदे लावलेत ना, ते पाहायला.
जानेवारी मध्ये असणार का?
जानेवारी फेब्रुवारी. हा, आत्ता आलाय ना खायला.
येणार ना. मी कांदा.
खायला आत्ताच आलाय चांगला.
हे कांदा कधीपर्यंत येतो?
4 महिने.
हा?
मार्च.
हे आंब्याचे झाडे आहेत. हे सर्व इथून ते तिथपर्यंत आंबे लावले आणि तिथून हे सीताफळ लावले, मग शेवगा.
अमरूद है, फिर ये है, आम है.
शेवगा.
ये क्या है? शेंगा. ये सीताफल है, सीताफल. सीताफल के पेड़ अभी नहीं, अभी नहीं आया.
हा, शेवगा.
उधर पूरा उधर तक सीताफल है.
हे पाणी बंद करायला मला यायचं. कोण आहे?
ये पूरा सीताफल है इधर.
ए, हे पाय नको.
ए, इकडे ये. हे कुठं लावलं ऊस? खाली एकदम ना.
इथं पाला सुकवण्यासाठी केलेला आहे.
खराब झाला का हा?
नहीं, ये मूंगफली का पत्ता है, जानवर के लिए रखा है.
शेवग्याचा पाला.
इथे कांदा दाखवतो तुला. कांदा निकाला था पहिले गए साल का कांदा. तुम्हाला घेऊन जातो कांदे.
हा पाला ठेवायला इथं एक कोटी ठेव केलेली.
ए, ते बहुत गरम
पाला वाळवायला असं केलंय. यामध्ये मेथीची भाजी, कढीपत्ता हे सर्व वाळवून निघतो. हा हा हे औषधं तयार केले ड्रम भरून.
नंतर है ना रोपा है इसका प्याज का.
तिथं इथं ऊस लावलाय.
अब ये भी निकालने के लिए बुलाते हैं, गन्ना निकालने के लिए.
ये सब गन्ने का है. चल चल पट.
ही चिंचेची झाडं.
ये देखा किती जा रही. हाँ? शाइनिंग शाइनिंग देखा क्या शाइनिंग? पसीना पसीना आ गया यार मेरे को अभी. चलो. हाँ? पसीना आ गया मेरे को, पसीना पसीना.
हा ऊस.
ए मैथिली, हे बघ.
आपण आपलाच आहे.
ए वा, मोराचा पीस पण सगळं निघालं त्याचं. नाही घेणार. अरे वो गिरे मी तुला ऊस तोडू शुगर केन. ये देख रहे ना खेती.
तोडू का इथं?
कसं तोडायचं त्याला? का हे आपल्याकडे हे नाही ना तोडायला काय? असं पण तुटतो. हा, आतमध्ये.
हे घे, हे घे.
वा, हे बघ मैथिली. अरे मैथिली, खायचं तुला? हो, बाबांनी ऊस तोडला बघ. हे हँडमध्ये पकड, पकड हँडमध्ये, मम्मा फोटो काढते तुझा. पकड पकड. हा, नीट पकड. इथं बघ, इथं बघ. अरे 2 मिनिट हा.
कशी काय आमची शेती? लाईक करा, शेअर करा.